nirbhid patrakar संघाच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. कुळगांव-बदलापूर नगरपालिकेचे नुतन मुख्याधिकारी मारुती गायकवाड हे ठरले अतिक्रमण करणाऱ्यांचे कर्दनकाळ. गेल्या दहा वर्षापासून शहराला अतिक्रमण नावाचे ग्रासलेले ग्रहण नुतन मुख्याधिकारी सोडवण्याच्या प्रयत्नात. आमच्या प्रतिनिधींनी केलेल्या बातमीमुळे जनतेच्या बदलापूरकरांच्या वाढलेल्या अपेक्षा. कुळगांव-बदलापूर नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाच्या हलगर्जीपणामुळे नवनवीन मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना रस्त्यावर का उतरावे लागले? कुळगांव-बदलापूर नगरपालिकेतील अतिक्रमण विभागाच्या कार्यप्रणालीवर आणि भ्रष्टाचारावर हा लेख आधारित आहे. या लेखात नागरिकांच्या तक्रारी, विभागातील कर्मचाऱ्यांची कार्ये, ठेकेदारांची भूमिका आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांवर चर्चा केली आहे. कुळगांव-बदलापूर नगरपालिकेतील अतिक्रमण विभाग एक चिंताजनक चित्र. कुळगांव-बदलापूर नगरपालिकेतील अतिक्रमण विभाग हा शहरातील रस्ते, फुटपाथ आणि गटारांवरील अतिक्रमण नियंत्रित करण्यासाठी जबाबदार आहे. परंतु गेल्या दहा वर्षापासून या विभागात भ्रष्टाचाराचे ग्रहण लागल्यामुळे संपूर्ण खाते पोखरले गेले आहे, अशी नागरिकांची तक्रार आहे. अतिक्रमण विभागात पुरेसे मनुष्यबळ असून नियमित दैनंदिन कारवाई झाली तरच रस्ते, गटार आणि फुटपाथ मोकळे राहतील आणि पादचारी नागरिकांचा नाहक त्रास कमी होईल. परंतु या विभागातील कर्मचारी आणि ठेकेदार माध्यमातून घेतलेले मनुष्यबळ कुठे आहे हा प्रश्न नागरिकांना पडतो. अतिक्रमण विभागातील मनुष्यबळ आणि ठेकेदारांची भूमिका. कुळगांव-बदलापूर नगरपालिकेतील अतिक्रमण विभागात कर्मचारी आहेत, परंतु त्यांची संख्या आणि कार्यक्षमता यावर प्रश्नचिन्ह आहे. तसेच ठेकेदार माध्यमातून घेतलेले मनुष्यबळ किती आहे आणि ते कुठे वापरले जात आहे यावरही नागरिकांना शंका आहे. नगरपालिकेने अतिक्रमण विभागाला लागणारी अवजारे दिली आहेत, परंतु त्यांचा वापर होत नसल्याचे दिसते. काही वर्षापासून अतिक्रमण विभागातील कर्मचारी आणि ठेकेदार माध्यमातून घेतलेले मनुष्यबळ शहरातील अतिक्रमण वाढल्यामुळे कारवाई होताना दिसत नाही, अशी नागरिकांची तक्रार आहे. भ्रष्टाचाराचे आरोप. नागरिकांच्या म्हणण्यानुसार कुळगांव-बदलापूर नगरपालिकेतील अतिक्रमण विभागात भ्रष्टाचाराचा प्रभाव आहे. ठेकेदार आणि कर्मचारी यांच्या खिशात पैसे जात आहेत, अशी शंका नागरिकांनी व्यक्त केली आहे. नगरपालिकेतील कर्मचारी आणि अधिकारी फेरीवाले अतिक्रमण करणाऱ्यांकडून दिवसाला पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये अशी पावती फाडतात, अशीही तक्रार आहे. यावेळी नगरपालिकेतील कर्मचारी आणि अधिकारी त्यांना दिसत नाहीत का, अशीही नागरिकांची भावना आहे. नागरिकांचे प्रश्न आणि मागण्या. कुळगांव-बदलापूर नगरपालिकेतील नागरिकांना अनेक प्रश्न पडत आहेत. त्यांचे म्हणणे आहे की अतिक्रमण विभागातील कर्मचारी आणि ठेकेदार माध्यमातून घेतलेले मनुष्यबळ कुठे आहे? नगरपालिकेतील कर्मचारी आणि अधिकारी फेरीवाले अतिक्रमण करणाऱ्यांकडून पैसे घेत आहेत का? नागरिकांच्या म्हणण्यानुसार कुळगांव-बदलापूर नगरपालिकेला भ्रष्टाचाराचा भस्मा लागला आहे का?
कुळगांव-बदलापूर नगरपालिकेतील अतिक्रमण विभागाच्या कार्यप्रणालीवर आणि भ्रष्टाचारावर नागरिकांच्या तक्रारी वाढत आहेत. अतिक्रमण विभागातील कर्मचारी आणि ठेकेदार माध्यमातून घेतलेले मनुष्यबळ कुठे आहे, हा प्रश्न नागरिकांना पडतो, अशीही तक्रार आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार कुळगांव-बदलापूर नगरपालिकेला भ्रष्टाचाराचा भस्मा लागला आहे. या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी नगरपालिकेने पुरेशी पावले उचलली पाहिजेत आणि अतिक्रमण विभागाच्या कार्यप्रणालीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. नागरिकांच्या मागण्या. अतिक्रमण विभागातील कर्मचारी आणि ठेकेदार माध्यमातून घेतलेले मनुष्यबळ कुठे आहे, यावर स्पष्टता असावी. अतिक्रमण विभागातील कर्मचारी आणि ठेकेदारांच्या कार्यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. नगरपालिकेतील कर्मचारी आणि अधिकारी फेरीवाले, अतिक्रमण करणाऱ्यांकडून पैसे घेत आहेत का, यावर तपास करावा. अतिक्रमण विभागाच्या कार्यप्रणालीवर लक्ष केंद्रित करून नागरिकांच्या तक्रारी दूर कराव्यात. कुळगांव-बदलापूर नगरपालिकेतील अतिक्रमण विभागाच्या कार्यप्रणालीवर आणि भ्रष्टाचारावर चर्चा केली आहे. नागरिकांच्या तक्रारी आणि मागण्या या लेखात मांडल्या आहेत. नगरपालिकेने या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी पुरेशी पावले उचलली पाहिजेत आणि अतिक्रमण विभागाच्या कार्यप्रणालीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. nirbhid patrakar sangh Thane जिल्हा प्रतिनिधी संजय.